चला ऐकूया छोटी प्रीवाची कहाणी. आजची गोष्ट आहे दोन मित्र आणि एक अस्वल. एक वेळची गोष्ट आहे. दोन चांगले मित्र होते, राजू आणि दीपू. एक दिवस ते दोघं जंगलातून चालले होते. झाडांच्या सावळीतून सूर्यप्रकाश येत होता, गार हवा वाहत होती आणि वातावरण शांत होतं. राजू म्हणाला, किती छान जंगल आहे ना दीपू? तेवढ्यात झाडांआडून एक मोठं अस्वल गुरगुरत त्यांच्याकडे येताना दिसलं. राजू घाबरला आणि पटकन झाडावर चढून गेला. पण दीपू झाडावर चढू शकला नाही. तो काय करणार? त्यांनी जमिनीवर झोपून आपला श्वास रोखला आणि पूर्णपणे निश्चल राहिला, जणू काही तो मेला आहे. अस्वल आलं, त्याने दीपूच्या तोंडासमोर त्याची नाक नेली, त्याच्या कानाजवळ येऊन हुंगूस घेतली, पण दीपू हललाच नाही. अस्वल समजलं, हा मेलेला आहे आणि ते तिथून निघून गेलं. अस्वल निघून गेल्यावर राजू झाडावरून खाली आला. तो हसत हसत म्हणाला, दीपू, अस्वल तुझ्या कानात काय बोलून गेलं रे? दीपू शांतपणे म्हणाला, अस्वल म्हणालं, जो संकटात सोबत देत नाही तो खरा मित्र नाही. राजू लाजला आणि दोघं परत निघाले. कथेची शिकवण, मॉरल ऑफ the story. संकटाच्या वेळी जो तुमच्या पाठीशी उभा राहतो, तोच खरा मित्र असतो.